Vlog eighty-one.
राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, मी आणि सागर शेठ आता चाललोय बघा अं, सागर शेठ बरं पुण्याला. आज अं, आम्ही थोडस खरेदीकडे चाललेले चाललेले. सागर शेठचं हार्डवेअरचं दुकान आहे. तुम्हाला मी आता परत अं, दाखवतो माघारी गेल्यावरती. मागच्या ब्लॉग मध्ये पण आहे, बघितलं एकदा बैलगाडा शर्यतच्या ब्लॉग मध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला. आता आम्ही चाललोय मार्केटला पुण्याला. आता आहे पेट्रोल पंपावरती. चला पेट्रोल भरूया आणि पुढे जाऊया. मित्रांनो, हे बघा, म्हणलं जा आता चहा पिऊन जाऊया. चहा प्यायला थांबलोय आम्ही. हा पुणे सोलापूर हायवे आत्ता आहे लोणीमध्ये. मित्रांनो, आत्ता मार्केटमध्ये पोहोचलोय बघा. पहिल्या शॉप नाही म्हणताय ना, ह्याला गोडवण पण म्हणताय ना, लय मोठे आहे. कमीत कमी एक पाच सहा एकराचा आसन हे. इथं भरपूर मोठ्या प्रमाणात अं, काम चालतं. आता आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये आलोय. हे बघा, आता इथं पण तेवढंच, त्यापेक्षा हे अजून मोठे आहे. अ, भरपूर प्रमाणात अ, स्टीलचे बार्स चॅनलवर असतात, तिथून हे परचेस करतात लोक. आम्ही चाललोय अ, पलीकडे साईडला, चला जाऊया. हे बघा, इथं गाडी भरण्याचं काम चालू आहे आणि इकडं कंटिन्यू चालूच आहे माल. तर इथे पण बघा, आता क्रेनच्या साह्याने माल भरायचं काम चाललंय. इकडं बघा, आता हे क्रेन तर चाललंय भरायचं. इकडं बघा, अजून ट्रक्स चाललंय भरायचं, पिकअप वगैरे इथून जास्त प्रमाणात भरतलं जातं. तर आपली इथं मराठी माणसं फक्त ड्रायव्हर आणि लेबर वर्क वरती, ऑफिस वर वरती आपला एक पण माणूस नाहीये. हे इथं एक एवढी खंत वाटते. आता आम्ही निघालोय माघारी. अं, तिथून आम्ही ट्रॅफिकमुळे काय व्हिडिओ बनवला नाही. आता म्हणलं जरा मोकळ्यात आलोय आणि मोकळा तुम्ही बघू शकता रस्ता मधनं आलोय आम्ही. तर चाललोय घरी, चला जाऊया. सागर शेटनी ऑर्डर दिलेली आहे. आता मटेरियल एक अं, उद्या किंवा परवामध्ये. चला आता आम्ही निघतो पुढे. सागर शेठ म्हणले जा जा आपण झाडं घेऊन जाऊया, त्यामुळे बघा इथं नर्सरीत आलोय. इथं फक्त गुलाबाचेच झाड आहेत. हे त्यांच्या कोणाची तरी ओळखीची नर्सरी आहे, त्यांनी आपल्याला झाडं आणून देत आहेत. हे बघा कशी मस्त गुलाबाची फक्त झाड आहेत. ह्यांची फक्त रोज नर्सरी आहे. आपल्याला तो पाम ट्री असतो लांब पानाचा शोचे झाड, ते पाहिजे होतं, त्यांनी आणून दिलेले. चला जाऊया. मित्रांनो, नाश्ता करायला थांबलोय उरुळीत. हे बघा डोसा खातोय आणि आता निघूया, खूप उशीर झालाय, आता जायचंय दुकानावर.
मित्रांनो, मी पुण्यावरून येऊन भरपूर वेळ झाला. माझी बाकीची कामं करत होतो, थोडीशी अर्जंट होती ते. आपल्या आज गॅस रिपेअरिंग करून घेतला. आता जो मागे गिझर जो होता त्याचं ते खराब झालं होतं, हे बघा जळलं होतं त्याचं. आता हे बदलून आणले, आता हे बसवून घेऊया. मित्रांनो, गिझर आपला चालू झालेला आहे. हे बघा, मी बसून पॅक करून घेतलेलं आहे. भरपूर वेळ झाला, पण अंधार पडला होता, लाईट नव्हती, त्यामुळे मी व्हिडिओ काय बनवणार नाही. आता लाईट आली आहे, बसवलेले गिझर चालू झालाय. तुम्हाला मी चालू करून दाखवतो. ह्याला काय करावं लागतं, थोडं पहिलं पाणी चालू करावं लागतं. हे बघा, असं पाणी चालू केलंय आणि बाहेर येऊन बटन चालू करतोय. हे बघा, दोन्ही लाईट लागल्या म्हणजे हा गिझर चालू झाला. आपला गिझर चालू झाला. चला आता जेवायला बसायचंय, मी गिझर बंद करतो. हे बघा, मम्मीने भरीत बनवले मस्त मध्ये. चला आता मस्त जेवण करू. आता बाहेर गेला मला कंटाळा आलेला, जेवून मस्त मध्ये झोपू आणि एडिटिंग करू पहिलं आपलं त्याच्या पहिले. चला जेवाय बसू. मित्रांनो, जेवण झालेले, आत्ता निवांत बसलोय मस्त मध्ये. चला आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.